नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसद हे लोकशाहीचं मंदिर असून संसद सदस्यांनी जबाबदारीचं भान बाळगावं, अभिभाषणात राष्ट्रपतींचं आवाहन. विरोधकांचा सहभाग आणि विविध विषयांवर सर्वांगीण चर्चा होऊन अधिवेशन लोकोपयोगी ठरणार, पंतप्रधानांना विश्वास. हरियाणातलं जाट आंदोलन मागे, मात्र रेल्वे मालमत्तेचं नुकसान झाल्यानं आजही 210 गाड्या रद्द. पठाणकोट हल्ल्याचा सूत्रधार मसूद अझहर पाकिस्तानच्या ताब्यात असल्याच्या वृत्ताला पाकिस्तानकडून प्रथमच पुष्टी. राज्यात वाळू लिलावाकरता नवीन धोरण आणणार एकनाथ खडसे. आणि पहिली आशिया चषक T20 cricket स्पर्धा उद्यापासून मिरपूर इथे, सलामीचा सामना भारत आणि बांगलादेशमध्ये. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या अभिभाषणानं संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आहे. संसद हे लोकशाहीचं मंदिर असून ते विविध मुद्द्यांचे वाद, प्रतिवाद आणि चर्चेसाठी आहे, कामकाजात अडथळे आणण्यासाठी नाही, असं सांगत संसदेचं कामकाज रोखण्याच्या प्रवृत्तीबाबत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आपल्या अभिभाषणातून खडे बोल सुनावले. काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी सरकार सातत्यानं करत असलेल्या प्रयत्नांना यश मिळायला सुरुवात झाली असल्याचं त्यांनी सांगितलं. देशाच्या विकासदरात वाढ झाली असून महागाई कमी झाली असं राष्ट्रपती म्हणाले. व्यापाऱ्यांना व्यवसाय करणं सुलभ व्हावं यासाठी सरकारनं उचललेल्या पावलांमुळे जागतिक बँकेच्या व्यापारविषयक क्रमवारीत भारतानं 12 स्थानांची झेप घेतली. तसंच मेक इन इंडिया उपक्रमामुळे परदेशी थेट गुंतवणुकीमध्ये 39% वाढ झाली आहे, अशी माहितीही राष्ट्रपतींनी आज दिली. प्रधानमंत्री जनधन योजना ही जगातली सर्वात यशस्वी वित्तीय समावेशन योजना ठरल्याबद्दल आपल्याला अभिमान वाटत असल्याचं राष्ट्रपती म्हणाले. सबका साथ सबका विकास हा सरकारचा मूलमंत्र असून अन्न सुरक्षा, सर्वांसाठी घर आणि सर्वसमावेशक तसंच सर्वांगीण विकासाला सरकारचं महत्त्व असल्याचं राष्ट्रपतींनी स्पष्ट केलं. दहशतवादावर नियंत्रण, देशाची सुरक्षा स्थिती, ई प्रशासन सेवा, कृषी विमा योजना, महिला सक्षमीकरण, अल्पसंख्याकांचा विकास, दारिद्र्य निर्मूलन, रोजगार निर्मिती, सॉफ्टवेअर निर्यात अशा क्षेत्रातल्या सरकारच्या कामगिरीविषयी राष्ट्रपतींनी यावेळी प्रशंसा केली.
अर्थसंकल्पीय अधिवेशनाबाबत चर्चेत विरोधकांनी सकारात्मक दृष्टिकोन दाखवल्यामुळे त्यांचा सहभाग आणि विविध विषयांवर सर्वांगीण चर्चा होऊन संसद अधिवेशन लोकोपयोगी ठरेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. अधिवेशनापूर्वी ते आज सकाळी संसदेबाहेर प्रसारमाध्यमांशी बोलत होते. भारतीय अर्थव्यवस्थेतल्या गेल्या काही दिवसातल्या मजबूतीमुळे देशवासियांबरोबरच जगातल्या अनेक राष्ट्रांचं या अर्थसंकल्पीय अधिवेशनावर लक्ष आहे. अधिवेशनात सरकारच्या कामकाजावर टीकाही व्हायला हवी, तसंच सरकारच्या उणीवा निदर्शनाला आणायला हव्या असं त्यांनी सांगितलं.
करोड़ देशवासियों की निगाहें संसद पर, संसद की कार्यवाही पर, रेल एवं जनरल बजट के पर केंद्रित है। आज भारत की वैश्विक अर्थव्यवस्था में जो स्थिति बनी है, उसके कारण विश्व का ध्यान भी भारत के इस बजट सत्र पर है। सभी दलों से विचार विमर्श चल रहा है, औपचारिकता से ऊपर उठकर के विचार विमर्श चल रहा है, वन टू वन भी काफी बातें हो रही है और ये विश्वास मिला है कि संसद का समय का सदुपयोग होगा, सार्थक चर्चाएं होगी, देश के सामान्य नागरिकों की जो आशा अपेक्षाएं हैं उस पर गहन चिंतन होगा। जितनी भी मीटिंगें हुई हैं, सभी विपक्ष के साथियों ने जो सकारात्मक रुख दिखाया है।
हरियाणात गेले काही दिवस सुरू असलेलं जाट आरक्षणासाठीचं आंदोलन आज सकाळी मागे घेण्यात आलं. विधानसभेच्या आगामी अधिवेशनात जाट आरक्षणाबाबतचं विधेयक मांडण्यात येईल या हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर आंदोलकांनी आंदोलन मागे घेत असल्याची घोषणा केली. या आंदोलनामुळे गेले काही दिवस विस्कळीत झालेलं या भागातलं जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येत आहे. आंदोलकांनी रेल्वे संपत्तीचं मोठं नुकसान केलंय. या आंदोलनादरम्यान 12 रेल्वे स्थानकांना आग लावण्यात आली, तसंच 3 इंजिनांची आणि 2 ट्रॅक मशीन्सची मोडतोड करण्यात आली आहे. त्यामुळे आजही 210 रेल्वे गाड्या रद्द करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाला घ्यावा लागला. पठाणकोट हल्ल्याचा सूत्रधार आणि जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहर 14 जानेवारीपासून संरक्षक कोठडीत असल्याचं पाकिस्तानी पंतप्रधानांचे परराष्ट्र व्यवहार सल्लागार सरताज अजीज यांनी सांगितलंय. अझहरसह जैश ए मोहम्मदच्या काही सदस्यांना ताब्यात घेण्यात आलं असून संघटनेची काही मालमत्ता सील करण्यात आली आहे. त्यांच्याविरोधात पुरावे उपलब्ध झाल्यानंतर पुढची कारवाई करण्यात येईल असं अजीज म्हणाले.
पाकिस्तान सरकारमधल्या वरिष्ठांनी प्रथमच अझहरच्या कोठडीच्या वृत्ताला पुष्टी दिली आहे. पठाणकोट हल्ल्याच्या तपासाबाबत पाकिस्तान गंभीर असल्याचा दावा अझीज यांनी केला आहे. देशद्रोहाचा आरोप असलेल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठाच्या दोन विद्यार्थ्यांना उद्यापर्यंत हंगामी जामीन द्यायला दिल्ली उच्च न्यायालयानं आज नकार दिला. उमर खलीद आणि अनिर्बन भट्टाचार्य या दोघांनी इच्छेनुसार जागा निवडून शरणागती पत्करावी असे निर्देश न्यायालयानं दिले आहेत. या प्रकरणात पोलिसांनी अटक केलेल्या कन्हैया कुमारच्या जामीन अर्जाला पोलिसांनी उच्च न्यायालयात विरोध दर्शवला. पोलिसांनी कन्हैया कुमारला 11 दिवसांपूर्वी अटक केली आहे. त्याच्या जामीन अर्जाला विरोध करणार नाही असं दिल्ली पोलीस आयुक्तांनी गेल्या आठवड्यात सांगितलं होतं. मात्र आज पवित्रा बदलत कन्हैया कुमारचा जामीन अर्ज मंजूर होऊ नये अशी मागणी पोलिसांनी न्यायालयात केली. दरम्यान रोहित वेमुला न्याय मिळावा यासाठी आज नवी दिल्लीत आंबेडकर नगर ते जंतर मंतर असा मोर्चा काढण्यात आला. यात हैदराबाद विद्यापीठाचे विद्यार्थी तसंच प्रकाश आंबेडकर, वृंदा करात आणि रोहितची आई सहभागी झाले होते. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी आंदोलकांची भेट घेतली. राज्यात वाळू लिलावाकरता नवीन धोरण आणणार असल्याची माहिती महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी दिली आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. परवानगीला लागणारा विलंब टाळण्यासाठी 5 हेक्टरपेक्षा कमी वाळू आणि इतर गौण खनिज उत्खननासाठीचे प्रस्ताव जिल्हास्तरीय तज्ज्ञ मूल्यांकन समिती आणि पर्यावरण आघात मूल्यांकन प्राधिकरण यांच्याकडे सादर करण्यात येतील असंही खडसे यांनी सांगितलं. वाळू रेती लिलावाच्या वेळापत्रकानुसार जून महिन्यापर्यंत वाळू रेती गट निश्चिती केली जाईल. त्यानंतर भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा, ग्रामसभा यांच्याकडून लिलावाबाबत प्रमाणपत्र घेण्यात येईल आणि ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीकडून पर्यावरण अनुमती प्राप्त करून घेण्यात येईल. तसंच सप्टेंबर महिन्याअखेरपर्यंत लिलावाची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल. 1 ऑक्टोबरपर्यंत लिलावधारकाला वाळू गटाचा ताबा देण्यात येईल. या नवीन वेळापत्रकानुसार 1 ऑक्टोबर ते पुढच्या वर्षीच्या 1 ऑक्टोबरपर्यंत लिलावधारकाला हक्क देण्यात येतील. यामुळे वाळू 12 महिने उपलब्ध होईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. केंद्र शासनाच्या अधिसूचनेनुसार कुंभार समाजाला दरवर्षी मातीपासून वस्तू बनवण्यासाठी लागणाऱ्या 500 ब्रासपर्यंतच्या मातीवरच्या स्वामित्व धनात सूट देण्यात आली आहे असंही खडसे यांनी यावेळी सांगितलं. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत घरपोच आहार पुरवठा करण्यासाठी अभिव्यक्ती स्वारस्य पद्धतीनं ई निविदा मागवण्याचा निर्णय आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. यासाठी आतापर्यंत स्पर्धात्मक निविदा मागवल्या जात असत. किमतीची मर्यादा पाळून पोषण आहाराची गुणवत्ता टिकवून ठेवण्याच्या दृष्टीनं हा निर्णय घेण्यात आला आहे. विविध प्रकारच्या कागदपत्रांवर आकारण्यात येणारं योग्य तेवढंच मुद्रांक शुल्क नागरिकांना उपलब्ध व्हावं यासाठी महाराष्ट्र मुद्रांक अधिनियमामध्ये सुधारणा करायला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. कॉम्रेड गोविंदराव पानसरे हत्या प्रकरणाची सुनावणी जलदगतीनं व्हावी अशी विनंती या प्रकरणी अटकेत असलेल्या समीर गायकवाडच्या वकिलांनी आज कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात केली. मात्र या खटल्यातला तपास असमाधानकारक असल्यानं ही सुनावणी तहकूब करावी अशी विनंती फिर्यादी पक्षानं यावेळी केली.
खटल्याचा सखोल तपास झाल्याशिवाय सुनावणी घेऊ नये असा मुद्दा फिर्यादी पक्षानं मांडला होता.
पानसरे कुटुंबियांचं म्हणण्यापेक्षा या फिर्यादींचं असं म्हणणं आहे की ह्या कोर्टामध्ये जे काय पुरावा आला किंवा आजपर्यंत जे झालं ते काय समाधानकारक नाही. त्यामुळे जे इन्व्हेस्टिगेशन ओपन ठेवलेलं आहे त्यानुसार फर्दर इन्व्हेस्टिगेशन झाल्याशिवाय ह्या केसची सुनावणी होता कामा नये असं आमचं म्हणणं आहे. त्यामुळं हायकोर्टामध्ये आम्ही मूव्ह करणार आहोत की ह्या ठिकाणी ट्रायल सुरू होऊ नये, त्याला स्टे मिळावा.
मुंबई शेअर बाजारात गेले 4 दिवस सुरू असलेल्या तेजीला आज लगाम बसला. परदेशी संस्थागत गुंतवणूकदारांनी विक्रीचा पवित्रा घेतल्यानं निर्देशांकात 379 अंकांची घसरण होऊन दिवसअखेर तो 23,410 अंकांवर बंद झाला. सकाळच्या सत्रात बाजार स्थिर होता, परंतु दुपारी विक्रीचा जोर वाढला. सेन्सेक्सच्या 30 समभागांपैकी 28 समभाग आज मंदीत राहिले. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 125 अंकांची घसरण होऊन तो 7,109 अंकांवर बंद झाला. राष्ट्रसंत गाडगेबाबा यांची आज 140वी जयंती आहे. अज्ञान, अंधश्रद्धा, अस्वच्छता यांचं तळमळीनं उच्चाटन करणाऱ्या गाडगेबाबांनी समाज प्रबोधनासाठी स्वतःला अक्षरशः झोकून दिलं होतं. कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी समाजातल्या अनिष्ट रूढी, परंपरा दूर करण्यासाठी अथक प्रयत्न केले. तसंच गरिबांसाठी अन्नछत्राची व्यवस्था व्हावी याकरता अनेक ठिकाणी त्यांनी धर्मशाळा, धर्मादाय रुग्णालयं बांधली होती. या राष्ट्रसंताचं स्मरण करण्यासाठी आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अकोला इथे समाज एकता शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेत गाडगेबाबांचा रथ देखावा सादर करण्यात आला. गाडगेबाबांच्या वेशात कृषी कीर्तनकार महादेवराव भुईंभार यांनी यावेळी समाज प्रबोधन केलं. आणि आता क्रिकेटची बातमी. बांगलादेशात उद्यापासून आशिया चषक T20 cricket स्पर्धेला सुरुवात होतीये. ही स्पर्धा पहिल्यांदाच होतीये. स्पर्धेतला पहिला सामना उद्या संध्याकाळी 7 वाजता मिरपूर इथे भारत आणि बांगलादेश यांच्यात होणार आहे. चर्चेत 4 मार्चला भारत आणि पाकिस्तान यांच्यात लढत होणार आहे. भारताचा तिसरा सामना 1 मार्चला श्रीलंकेशी तर चौथा सामना 3 मार्चला संयुक्त अरब अमिरातीशी होणार आहे. स्पर्धेतला अंतिम सामना 6 मार्चला होईल. हवामान. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32, किमान 17, नागपूर 33 आणि 19, पुणे 37 आणि 15, औरंगाबाद 36 आणि 20, नाशिक 36 आणि 12, कोल्हापूर 37 आणि 23, रत्नागिरी 32 आणि 18, सोलापूर 39 आणि 24 आणि अमरावती कमाल 35 आणि किमान 21. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसद हे लोकशाहीचं मंदिर असून संसद सदस्यांनी जबाबदारीचं भान बाळगावं, अभिभाषणात राष्ट्रपतींचं आवाहन. विरोधकांचा सहभाग आणि विविध विषयांवर सर्वांगीण चर्चा होऊन अधिवेशन लोकोपयोगी ठरणार, पंतप्रधानांना विश्वास. हरियाणातलं जाट आंदोलन मागे, मात्र रेल्वे मालमत्तेचं नुकसान झाल्यानं आजही 210 गाड्या रद्द. पठाणकोट हल्ल्याचा सूत्रधार मसूद अझहर पाकिस्तानच्या ताब्यात असल्याच्या वृत्ताला पाकिस्तानकडून प्रथमच पुष्टी. राज्यात वाळू लिलावाकरता नवीन धोरण आणणार एकनाथ खडसे. आणि पहिली आशिया चषक T20 cricket स्पर्धा उद्यापासून मिरपूर इथे, सलामीचा सामना भारत आणि बांगलादेशमध्ये. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. लोकशाहीचं मंदिर असलेल्या संसदेची या अगोदरची दोन अधिवेशनं विरोधकांच्या गदारोळात वाहून गेल्यानंतर आजपासून सुरू झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनावरही अशा गदारोळाचं सावट कायम आहे. सरकार कुठलंही असो, कामकाजात अडथळे आणण्याच्या प्रवृत्तीत होत असलेली वाढ आणि त्यात सुधारणा करण्यासाठी विरोधकांसह सत्ताधाऱ्यांची भूमिका याविषयी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार प्रताप थोरात यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.